बोटिंग असोसिएशनचे उपाध्यक्ष प्रतापजी जामदार आणि दत्ताजी पाटील हे आले होते. त्यावेळी तलावावर त्या स्पर्धेबद्दलची माहिती हे त्यांनी दिली, आरळी डॉक्टरांनी दिलेली नाही. आरळी डॉक्टर आणि भारतीय जनता पार्टी हे फक्त संयोजनाचं काम करते. त्यांना जी लागणारी मदत आहे, त्यांना जी मदत पाहिजे आहे ती मदत भारतीय जनता पार्टी आणि आरळी डॉक्टर व आमची सर्व टीम करते. आरळी डॉक्टर त्या क्रीडा समितीचे जावई वगैरे काही नाही. बरं, राहिला प्रश्न आणि कोणता, सर्व प्रकारच्या परवानग्या तुम्हाला मगाशीच दाखवल्या मी. आणि ह्या स्पर्धा ह्या परवानग्या आम्ही तुम्हाला झेरॉक्स मारून कॉपी करून तुम्हालाही देऊ शकतो आणि त्यांनाही वाटलं तर तुम्ही दाखवू शकता. म्हणलं की पन्नास हजार लोकवस्ती ही आरोग्य पाणी पिते आणि ते लोकांच्या आरोग्याला धोका आहे. पण मला त्यांना सांगायचं आहे, ह्या बोटी डिझेलच्या नाहीत ना पेट्रोलच्या नाहीत, पेट्रोलच्याही नाहीत ना डिझेलच्या नाहीत, प्रदूषण होण्याचा मुद्दाच इथे येत नाही. त्या बोटी फायबरच्या आहेत आणि हल्ले मारून चालवायचे, हाताने बोटी चालवायच्या आहेत, प्रदूषण कुठेही होणार नाही. याची जबाबदारी हे आम्हालाही आहे आणि प्रशासनालाही आहे. आणि ते प्रशासनाला ती जबाबदारी कळली आहे म्हणूनच त्यांनी प्रशासनाने आम्हाला परवानगी दिलेली आहे. आणि या स्पर्धेमागचा उद्देश त्यांनी काय म्हणलं की बाबा या स्पर्धेचा जत तालुक्यासाठी काय फायदा आहे, स्पर्धा कुठे घ्याव्या, जिथे स्पर्धक आहे, स्पर्धेका स्पर्धकांचं मनोबल वाढवण्यासाठी घेतल्या पाहिजे वगैरे वगैरे. ठीक आहे, पण आपलं म्हणणं काय आहे माहिती आहे का, या स्पर्धा जतमध्ये का व्हाव्यात, तर जतमधलेही काही खेळाडू आहेत त्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा, त्यांना ही गोडी निर्माण व्हावी या स्पर्धेचे. काही लोकांचे आता आम्हाला फोन यायला लागले, सर्वसामान्य लोकांचे, काय बाबा त्यांची काल प्रेस झाली, आधी सरकारची झाली काहीतरी, त्याच्यानंतर ते म्हणायला लागले की स्पर्धेला विरोध होतोय. आम्हाला फोन येतात स्पर्धेला विरोध होतोय, नक्की स्पर्धा होणार आहे का, आम्ही उत्सुक आहे स्पर्धा बघायला, कसं होईल काय होईल, कारण हे पहिल्यांदा स्पर्धा होते, आम्ही त्या कधी बोटी बघितल्या नाहीत, आम्ही त्या कधी तसले स्पर्धक बघितले नाहीत, आम्हाला ते बघायला मिळेल का, असा सर्वसामान्य लोकच आम्हाला विचारले. आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलंय की बाबांनो या स्पर्धा नक्की शंभर टक्के होणार आहेत, कारण आपल्याला सगळ्या परवानग्या ह्या मिळालेल्या आहेत रीतसर आणि स्पर्धा ही शंभर टक्के पूर्ण होणार आहे. आणि त्याच्यानंतर याचा आणि जर कोणाला असं वाटत असेल की बाबा या स्पर्धा होणार नाहीत, काही होणार नाही, तर याचा अनुभव तत्कालीन पालकमंत्री जयंत पाटील साहेबांनी घेतलेला आहे. बैलगाडा शर्यतीच्या वेळी जयंत पाटील साहेबांनी त्यावेळी त्यांचा अनुभव घेतला आहे. म्हणजे एकदा गोपीचंद पडळकर साहेब एक स्पर्धा घ्यायची म्हणले तर घेतात का नाही घेतात हे त्यावेळी सिद्ध झालेलं आहे. आताही तसंच होणार आहे. कितीही कोणी अट्टाहास केला, कितीही कोणी पायपट केली, कितीही कोणी आरडाओरड केला तरीही या बोटिंगच्या स्पर्धा जतमध्ये होणार आहेत.